शिंदे फडणवीस आणि सगळी लोक टीका करायची, त्याच शिंदे फडणवीसांकडे, अजित पवारांकडे आता मुंबई आहे. वादळ वाऱ्याचा पाऊस तसा नैसर्गिक आपत्ती आहे, तो भयानकच आहे, परंतु एका पेट्रोल पंपावर, रमाई आंबेडकर वसाहतीच्या समोर पेट्रोल पंप आहे आणि तिथल्या भल्या मोठ्या होर्डिंग्स या वादळ वाऱ्यांच्या सगळ्या अचानक सपाट्यांमध्ये ती कोसळली गेली. सत्तर ऐंशी लोक खाली अडकलेले असण्याची अजून शक्यता आहे. तीन लोकांचा मृत्यू झालाय. अजून मुख्यमंत्री तिकडे फिरकलेले नाहीत, सरकारमधलं कुणीच फिरकलेलं नाही. आज चौथ्या टप्प्यातल्या मतदानाचा दिवस होता. मुंबईच्या कोकणातल्या परिसरामध्ये तिकडच्या पट्ट्यामध्ये प्रचाराच्या तोफा त्या ठिकाणी धडाडत आहेत आणि लोक मात्र महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात या वादळी वाऱ्यामध्ये त्या ठिकाणी मरत आहेत. ही दुर्दैवी घटना आहे. उद्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आहे आणि पूर्वसंध्येला आपण मुसळधार पाऊस आणि अवकाळी पावसाबद्दल चर्चा करतोय. सगळ्या गोष्टीचं नुकसान होत आहेच, परंतु सामाजिक राजकीय विद्वेषातून सुद्धा महाराष्ट्राचं जे काही नुकसान होत आहे ते सुद्धा भयानक आहे. एवढी सगळी प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये निवडणुकांची सुरू असताना सुद्धा म्हणजे काही आपत्तीच्या कारणामुळं मग एन डी आर एफ असेल किंवा इतर सगळ्या यंत्रणा सरकारकडून कार्यान्वित केलेल्याच आहेत, ॲक्शन मोडवर आहेतच, परंतु दुर्दैवी अपघातामध्ये मग कुणाच्या घरावरची पत्रे उडून जात आहेत, कुणाच्या म्हणजे दारातली झाडं त्या ठिकाणी उखडून पडतायत, मोठे मोठे होर्डिंग होर्डिंग जाहिरातीच्या निमित्ताने पाठीमागं पुण्यामध्ये सुद्धा एकदा घटना दुर्घटना घडली होती, आता मुंबईत आज घडली. किती लोकांना मृत्यूचा आकडा समोर येतोय सांगू शकत नाही. आणि एवढी सगळी भयानक गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये घडत असताना सुद्धा किंवा महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस जो की सगळीकडेच पडत असेल, परंतु तो किती लोकांचे अजून पावसाळा एक महिना असताना सुद्धा जीव घेतो आहे, ही अत्यंत वाईट गोष्ट आहे. मी चर्चा करतोय आणि आत्ताच मुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेले आहेत, पाहणी करतायत, परंतु एवढ्या मोठ्या होर्डिंग्स उभा करण्याची मग ती महानगरपालिका प्रशासन असेल किंवा तिथं जे काही अखत्यार येतील त्यांनी परवानगी कशी काय दिली? खरं तर एवढं सगळं म्हणजे कुठल्याही पेट्रोल पंपावर जा, काही नेत्यांचे तथाकथित देशातल्या महान कर्तबगार नेत्याचे त्याच्यावर फोटो असायचे. पेट्रोल एकशे वीस रुपये भरावं लागत असायचं आणि त्यांनी हसायलेला चेहरा बघावा लागत असायचा. लोक सगळ्याला कंटाळली होती. तेच होर्डिंग पडलं, पण ते काही लोकांना घेऊन त्या ठिकाणी गेलं. याच्यापेक्षा वाईट आणि दुर्दैवी घटना दुसरी असू शकत नाही. बघा, बरेच होर्डिंग्स, मला ज्या मुद्द्यावर चर्चा करायची, महाराष्ट्रामध्ये महत्वाची जी काही शहरं आहेत आणि सगळे हायवेचे परिसर असतील, बऱ्यापैकी बेद बेकायदेशीर होर्डिंगची संख्या जास्त आहे. बेकायदेशीर होर्डिंग्स मृत्यूचा सापळा रचत असताना एखाद्या होर्डिंगबद्दल किंवा एखाद्या अनु अनधिकृत बांधकामाबद्दल जर तक्रार केली तर तिथल्या त्या क्षेत्राच्या संबंधित अधिकाऱ्याला पैसे कमवायला त्या ठिकाणी फार मोठी संधी मिळते आणि याच्यामध्ये त्याचं मीटर सुरू होतं, बाकीचं काहीच लोकांना मिळत नाही. मुंबईत जी काही दुर्घटना होर्डिंगची झाली ती नैसर्गिक आपत्ती आहे, पण ते होर्डिंग जे आहे ते शंभर टक्के अनधिकृत जर असेल तर तो पेट्रोल पंप मालक असेल ज्याच्या शेजारी ते उभं होतं त्याची चूक आहे का? याला होर्डिंगला अनधिकृत होर्डिंग अधिकाऱ्यांनी कसं काय पाडलं नाही? खरं तर त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा संबंधित अधिकाऱ्यांपासून त्या होर्डिंगच्या कंपनी मालकांपर्यंत सगळ्यांवर दाखल झाला पाहिजे. माणसांचे जीव जात आहेत आणि हे निर्दयी पैसे कमवत आहेत, लाजा वाटल्या पाहिजेत ह्या सगळ्यांना. मुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पोहोचले, उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी पोहोचले, म्हणजे याचा अर्थ आता प्रशासन सगळं हलणारच आहे, सगळ्यांवर कायदेशीर कारवाई होणारच आहे. परंतु हा काय साधा सुद्धा माणूस नसणार आहे, हा बडा मासा असणार आहे आणि त्याच्यामध्ये तो वाचण्यासाठी तो त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करेल आणि जर ते त्याच्या पद्धतीनं प्रयत्न करणार असेल तर मग त्या लोकांच्या मृत्यूला जबाबदारी जबाबदार कोण असेल याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. पोलिसात गुन्हा दाखल होईल, पोलीस होर्डिंगच्या त्या एजन्सीला किंवा मालकाला, जागा मालकाला, भाडं घेणाऱ्यांना, भाडं खाऊंना, पेट्रोल पंपानं जर परवानगी दिली असेल त्याला, पेट्रोल पंपाच्या मालकाला, सगळ्यांवर गुन्हा दाखल करून सगळ्यांना अटक सुद्धा करतील. कारण मुख्यमंत्री महोदय तिथं पोहोचले म्हणजे शंभर टक्के कारवाई होईलच, पोलीस प्रशासन करेलच. सरकार मेलेले जीव वापस आणू शकणार नाही, म्हणून त्या आरोपी नराधमांवर प्रचंड मोठी कारवाई झाली पाहिजे. साधी गोष्ट आहे हो.
एखादी दुर्घटना घडल्यानंतरच प्रशासन ऍक्शन मोडवर येतं. तसंच होर्डिंग एखादं पुण्यात पडू द्या आणि बघा काय दुर्घटना होऊ द्या, मग पुण्याचं महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका, कल्याण डोंबिवली, जेवढ्या जेवढ्या काही आहेत त्या सगळ्या महानगरपालिका ऍक्शन मोडवर असतील. सगळ्या महानगरपालिका त्या ठिकाणी मग कारवाई करतील, पण त्यासाठी प्रशासकीय अधिकारी अगोदर त्याच्या खाली होर्डिंग खाली दबले गेले पाहिजेत, त्याशिवाय ते होणार नाही. सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे की त्यांच्यावर कारवाई होत नाही म्हणून हे निर्डावलेले अनधिकृत बांधकाम होत आहे, अनधिकृत होर्डिंग उभं राहतंय, ते आकाश चिन्ह विभागवाले कुठलाही असू द्या, विभाग तोच असतो, आकाश चिन्ह विभागाचे जे कोणी अधिकारी असतील अशा अधिकाऱ्यांचा सुद्धा ह्याच्यामध्ये हात असतो. मग बांधकाम विभाग असेल, परवानगी असतील, शंभर परवानगी असतात, शंभर म्हणजे शंभर धरून चालू नका, पण ह्या सगळ्या परवानग्या ह्या सगळ्या परवानग्या घेत असताना हे सगळं अत्यंत चुकीचं होतंय, हे अत्यंत वाईट आहे. समीर खान जी, मैं आगे से वीडियो आपके लिए हिंदी ही बनाऊंगा, अभी तो मराठी शुरू है तो मराठी की बात करूंगा, लेकिन आप जुड़े इसलिए आपका तहे दिल से धन्यवाद. आणि मग ही जी पैसे खाणारी अधिकाऱ्यांची जमात आहे, प्रशासकीय जमात आहे, किंवा नगरसेवक असेल तिथला तिथला स्थानिक आमदार असेल, ह्या सगळ्यांना त्याचं त्या ठिकाणी हप्ते मिळत असतात, कारण ह्याच नेत्यांचे होर्डिंग त्याच ठिकाणी लागलेले असतात. कार्यक्षम नगरसेवक, कार्यक्षम आमदार, थोबाडावरची माशी सुद्धा उठत नसते त्याच्या, पण त्याचे होर्डिंग्स असतात. तेच होर्डिंग्स आज लोकांच्या अंगावर पडले, याला जबाबदार कोण? सरकारने अशा ह्याच्यावर कारवाई करावी आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या हायवे असतील, सगळ्या महानगरपालिका, नगर परिषद, सगळ्या क्षेत्रातल्या सगळ्या होर्डिंगची चौकशी झाली पाहिजे. जर अनधिकृत असतील तर ते काढून फेकून दिले पाहिजेत आणि जे अधिकृत असतील त्यांच्यावर ते जर तकलादू असतील तर ते सुद्धा काढले गेले पाहिजेत. अशी या निमित्तानं आपण मागणी महाराष्ट्राकडे संभाजी ब्रिगेडचा एक कार्यकर्ता म्हणून, पदा पदाधिकारी म्हणून करणार आहोतच. पण त्या बिचाऱ्या दुर्दैवी लोकांच्या घरच्यांना कसं वाटलं असेल? मला तर इतकं वाईट वाटतं एखाद्या असा अपघातामध्ये. बघा तुम्ही, आज त्या जी माणसं तिथं खाली दबून मेली, तर एवढं मोठं लोखंडी पोलचा तो सगळा बोर्ड अचानक डोक्यावर पडून माणूस जागेवर दबून मरणं, काय वेदना असतील हो त्या लोकांच्या. ज्यावेळेस ही घटना त्यांच्या कुटुंबाला, मुलाबाळांना, बायकोला कळेल, काय मोठ म्हणजे त्यांचा टाहो असतील, किती मोठं दुःख असेल त्यांच्या आयुष्यामध्ये, याचा कोण विचार करतंय? कोणीही विचार करत नाही. मी आत्ताच एका पत्रकाराची बातमी वाचली. बीडला बीड लोकसभेचं वार्तांकन करायला गेलेला प-, पत्रकार अचानक हार्ट अटॅकने गेला. कोणही हो त्या पत्रकाराच्या कुटुंबाचा वाली कोणीही नाही. ते कुठल्या ज्या माध्यमाचे असतील, मग ते खाजगी असतील किंवा यूट्यूब चॅनल्सवाले जो कोणी असतील, पत्रकार होते शेवटी, परंतु त्यांचाही दुर्दैवी म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे, माणसाच्या जीवाचं म्हणजे काहीच मोल राहिलेलं नाही आणि दुर्घटना इतक्या भयानक आणि अशा पद्धतीनं होत आहेत की त्या कल्पना करू शकत नाहीत. आज कित्येक कुटुंबामध्ये आणि जी लोक अडकलेले असतील, कारण काही रुतलेले असतील, काही दबलेले असतील, काही चिरडून त्या ठिकाणी गेलेले असतील, अत्यंत वाईट गोष्ट आहे, अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आणि ही सगळी दुर्घटनेला जबाबदार जर संबंधित माणसंच असतील तर ही किती वाईट गोष्ट आहे. काय जास्त मोठी जाहिरात, जास्त मोठे स्क्वेअर फूटचे ते पैसे आणि मग तो मालेमाल. अरे पण तुझ्या एका ह्याच्यासाठी किती लोकांचे बळी घेतले. आता जी लोक अडकलेली असतील, अजून सापडलेली नाहीत, कळणार नाहीत किंवा काही काढण्यात यश सुद्धा आलं असेल, परंतु त्या सगळ्या कुटुंबाला किती मोठा जबर झटका त्या ठिकाणी बसला असेल. मला म्हणजे आता या विषयावर कोण बोलणार आहे, कुणी बोलणार नाही, पण मला राहवलंच नाही. म्हणलं बघा, एकीकडं निवडणुकांचं त्या ठिकाणी वादळ सुरू आहे, वादळी वाऱ्याचं वादळ वादळ सुरू आहे आणि दुसरीकडं नैसर्गिक आपत्ती ही भयानक पद्धतीनं ते सुद्धा वादळ सुरू आहे. हे याला जबाबदार म्हणजे जे जे कुणी असतील ते ते दुसऱ्याचा जीव घेण्यासाठीच त्या खुर्चीवर बसलेत की काय. बऱ्याच रस्त्यावर खड्डे असतात, अपघात असतात, त्या खड्ड्यात पाणी सा साठतं, गाड्या फास्ट येतात, त्या खड्ड्यात आदळल्या जातात, म्हणजे त्या धक्क्यानेच ते गाडीचा चाकाचा म्हणजे चुराडा होतो आणि माणूस खाली पडून मग एखाद्या गाडी म्हणजे ही अशी कल्पना तुम्ही करू शकणार नाही. अशा अपघात जाणीवपूर्वक त्या ठिकाणी म्हणजे दुर्लक्ष केल्यामुळे जर होत असतील तर याला अशा गोष्टींना कोण जबाबदार आहे हा सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही आम्ही संवेदनशील राहिलं पाहिजे.
माणसाच्या मनात जर भावना नसतील, फक्त स्वार्थीच आपण असू, फक्त स्वतःपुरतेच बघणार असताल, तर असल्या स्वार्थी लोक जगणे जगून सुद्धा काही कामाचे नाहीत. जे दुसऱ्याचं अश्रू सुद्धा पुसू शकतील किंवा पुसण्याची त्यांची मानसिकता असेल. आणि घाणेरडीतलं लोक म्हणजे त्या स्वार्थी लोकांना मदतीला सुद्धा कोणी येत नसतं. आज ती लोक जी होर्डिंग खाली म्हणजे काय दबले असतील किंवा हे झाले असतील, काय म्हणजे त्यांची अपेक्षा या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सुद्धा. आज या वादळी वाऱ्यामध्ये किती नुकसान झालं असेल, किती लोकांचे विनाकारण प्राण गेले असतील, ही कल्पना सुद्धा करू शकणार नाही. जे कोणी मृत्युमुखी पावलेत त्यांच्या मृत आत्म्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून खरं तर जे जे अनधिकृत आहे त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही आम्ही ॲक्शन मोडवर इथून पुढचे आठ दिवस तरी असलं पाहिजे आणि सगळ्यांना पत्रव्यवहार केलं पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. बाकी धन्यवाद.